आपण जसं बघितलं की चौथा शब्द हा आहे की हे पित्या, हे पित्या, तू मला क्या का त्यागलं.
येस.
कधी विचार करू शकतो आपण की जे पिता पुत्र पवित्र आत्मा नेहमी एकत्र होते, you know त्रैक्य ज्याला बोलतात, ते कधीही एकमेकापासून वेगळे नाही झाले, पण थोड्या वेळासाठी आपल्या पित्याने आपल्या पुत्राला वेगळं केलं होतं. You know जो क्रूस आहे, जेव्हा आपण क्रूस बघतो त्या क्रुसावर खूप सारी एक स्वर्गीय अदलाबदली झाली आहे. अगर तुम्ही वचन वाचाल तर पापं गेली, पवित्रता आली, आजार गेले, आरोग्य आलं, श्राप गेले, आशीर्वाद आले, you know दुःख गेलं, आनंद आला, आमचं लाज लज्जा गेली, आम्हाला आदर सन्मान आला, आमचा मृत्यू गेला, आमचं अनंत काळाचं जीवन आलं.
Yes.
मग अशी काय अदलाबदली झाली की येशू ख्रिस्ताने येशू ख्रिस्ताला पित्याने त्याग त्यागलं.
येस.
जर आपण अदन वाटिकेमध्ये जाऊया पहिल्या आदामाकडे, तर आपण बघितलं की पिता पुत्र पवित्र आत्म्याची मीटिंग झाली आणि त्यांनी ठरवलं की स्वर्ग पृथ्वी तर निर्माण केली आहे, स्वर्गदूत निर्माण केले आहेत, पण आम्हाला एक असा मनुष्य पाहिजे की जो आमच्यासारखा असेल, जो आमच्याला आमच्याशी बोलू चालू शकेल, जो आमच्यावर प्रेम करू शकेल. आणि मग तिघांनी मीटिंग केली आणि ठरवलं की एक मनुष्य बनवायचा. आणि मग देवाने माती घेतली, पुतळा बनवला, त्याच्यामध्ये जीवनाचा श्वास टाकला आणि आम्ही बघितलं की आदाम जिवंत प्राणी झाला.
येस.
आदामाला परमेश्वराने आपलं स्वरूप दिलं, समानता दिली, आत्मा दिला, अधिकार दिला, आशीर्वाद दिला, आज्ञा दिली. आणि आज्ञा काय होती?
फळ खायचं नाही,
बरं आणि वाईटाचं जे फळ आदन वाटिकेच्या मधोमध आहे ते खाशील तर, जर आपण पहिलं वचन वाचू, लिहिलंय की उत्पत्ती दुसऱ्या अध्यायाचं सोळावं आणि सतरावं वचन जर आपण वाचतो तर लिहिलंय,
मरशील. तेव्हा यहोवा देवाने मनुष्याला आज्ञा दिली. तो म्हणाला, तू बागेतल्या प्रत्येक झाडाचे फळ खुशाल खात जा, परंतु बरे आणि वाईट जाणण्याच्या झाडाचे फळ तू खाऊ नको, कारण तू त्याचे फळ खाशील त्या दिवशी तू खचित मरशील.
तर आदामाने फळ खाल्लं, आदाम मेला?
येस. नाही.
मेला मतलब असं मेला नाही.
नाही.
परमेश्वराने त्याला सांगितलं होतं की बरे आणि वाईटाचं फळ ज्या दिवशी खाशील त्या दिवशी तू आत्मिक दृष्ट्या मरशील.
येस.
म्हणजे मी जो तुझ्यामध्ये जो आत्मा टाकलेला आहे, कारण आदाम पर आदाम पण हंड्रेड पर्सेंट मनुष्य होता आणि हंड्रेड पर्सेंट आत्मिक मनुष्य होता, शारीरिक पण होता आणि आत्मिक पण होता.
येस. आत
ज्यावेळेस परमेश्वराने सांगितलं की तू फळ खाशील तू अवश्य मरशील, खचित मरशील, नक्की मरशील.
येस.
आणि मग आदामाने फळ खाल्लं आणि त्याला कळलं की मी नग्न आहे. नग्नाचा अर्थ काय होता की जी परमेश्वराची त्याच्यावर जी उपस्थिती होती, परमेश्वराचा जो आत्मा होता तो निघून गेला आणि आदाम शरीरामध्ये आला.
येस. येस.
आत्मिक दृष्ट्या तो मेला. तर मरणं म्हणजे काय आहे चर्च?
आत्मिक दृष्टी.
मरणं म्हणजे परमेश्वराच्या उपस्थितीपासून दूर जाणं.
येस.
लोक जगतात, you know, जिंदा मुर्दे घूम रहे, खूप सारे आहेत, जगतात आयुष्य आपल्या परीने, आपल्या रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये, पण ते मेलेले आहेत.
येस.
म्हणून तर परमेश्वराचं वचन सांगतं आम्हाला नव्याने जन्म घेतला पाहिजे.
येस.
बरोबर? नव्याने जन्म मतलब परमेश्वराच्या आत्म्याद्वारे आमचा जर नवीन जन्म झाला तरच आम्ही परमेश्वराच्या राज्यामध्ये प्रवेश करू शकतो, अन्यथा नाही.
नाही.
तर इथे जे मरण परमेश्वराने अपेक्षित केलं होतं ते मरण होतं परमेश्वराच्या सहभागितेपासून, परमेश्वराच्या उपस्थितीपासून दूर जाणं. आणि मग ज्या अदन वाटिकेमध्ये परमेश्वराची उपस्थिती होती तिथे आदाम आणि हव्वेला लिटरली धक्के मारून बाहेर काढण्यात आलं.
येस. येस.
तर मरणचा अर्थ असा होतो चर्च की परमेश्वराच्या उपस्थितीपासून दूर जाणं. आणि म्हणून वचन हे सांगतं, रोमकरास पत्राचं तिसऱ्या अध्यायाचं तेविसावं वचन आम्हाला सांगतं,
कारण सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत.
सर्वांनी पाप केलं आहे आणि सगळे देवाच्या गौरवाला.
उणे पडले आहेत.
इथं गौरवचा अर्थ काय बघा, परमेश्वराने आपल्याला वैभवी शरीर देणार आहे. तर वैभवी शरीरचा अर्थ आहे की पूर्णपणे आत्मिक शरीर.
येस.
आदामाचं काय होतं? पूर्णपणे you know, Adam परमेश्वराशी आमने सामने बात करू शकत नव्हता अदरवाईज, कारण जे परमेश्वराला बघतील ते मरतील.
आत्मिक.
आपण शरीरामध्ये परमेश्वराला बघू शकत नाही.
येस.
म्हणून आदामाला पण परमेश्वराने वैभवी शरीर दिलं होतं.
येस.
आणि जेव्हा वैभव किंवा उपस्थिती निघून गेली, आदामाने बघितलं स्वतः नग्न आहे.
येस.
आज परमेश्वराला जर आपल्याला बघायचं असेल तर आत्म्याच्या द्वारेच आपण परमेश्वराला बघू शकतो, अन्यथा आपण शरीरामध्ये परमेश्वराला बघू शकत नाही.
येस. नाही.
तर म्हणून इथं लिहिलंय की सगळ्यांनी पाप केलंय आणि सगळेजण परमेश्वराच्या गौरवापासून उणे आहेत.
उणे आहेत.
आणि मग इथे लिहिलंय की हे गौरव म्हणजे परमेश्वराची संगती. तर येशूने आम्हाला परत ती संगती मिळवून देण्यासाठी ज्या गोष्टीमुळे आम्ही संगती घालवली ते आपल्यावर घेतलं.
येस.
त्याची शिक्षा जी पापामुळे आदामाने फळ खाऊन काय केलं? पाप केलं आणि उपस्थिती संगती घालवून टाकली.
येस. निघून गेली, निघून गेली.
मग ती जी पापं आहेत ती येशू ख्रिस्ताने आपल्यावर घेतली. फक्त घेतली नाही, पापाचं वेतन मृत्यू आहे ते पण घेतलं.
येस. मोजलं.
आणि मग परमेश्वर येशू ख्रिस्ताने पुन्हा एकदा आम्हाला पित्याकडे एकत्र केलं.
येस.
पित्याबरोबर आमची जी संगती होती ती आमची परत
एकत्रित.
बनवून दिली आम्हाला. म्हणजे येशूने परत ती आम्हाला मिळवून देण्यासाठी आपली पापं स्वतःवर घेतली. आणि जेव्हा आमची पापं त्याच्यावर लादली गेली, पिता पापांना बघू शकत नव्हता. थोड्या वेळासाठी त्याने आपले मुख येशूपासून दूर केले, आपली मान फिरवली. आणि त्रैक्य परमेश्वर इतिहासामध्ये जेव्हापासून माहित नाही, परमेश्वर सनातन आहे.
येस.
परमेश्वर कुठून आला आणि कुठपर्यंत आहे माहित नाही. अल्फा अँड ओमेगा ज्याला बोललं गेलेलं आहे, सुरुवात आणि अंत ज्याला बोललं गेलेलं आहे, तो परमेश्वर जे त्रैक्य कधीच एकमेकापासून एकत्र एक कधीच एकमेकापासून वेगळे झाले नव्हते. आमच्यासाठी, आमच्या पापांसाठी थोड्या वेळासाठी पित्यानी आपलं मुख आपल्या पुत्राकडं वळवलं आणि त्रैक्य परमेश्वर पहिल्यांदा वेगळा झाला.
येस.
आमेन. तर येशू ख्रिस्त जो पित्यामध्ये होता, अगर मत्तय कृत शुभवर्तमानचं सव्वीसावं अध्यायाचं एकोणचाळीसावं वचन आम्ही जर वाचतो तर तिथे असं लिहिलेलं आहे की येशू ख्रिस्त प्रार्थना करतोय. वाचूया.
मग तो थोडासा पुढे जाऊन उपडा पडला आणि प्रार्थना करीत म्हणाला, माझ्या बापा, हे जर शक्य असेल तर हा प्याला माझ्यापासून टळून जावो, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
कुठला प्याला होता माहितीये तुम्हाला? हा
दुःखाचा.
दुःख ते नव्हतं की ते ते मुकुट घालतील काट्यांचा, ते फटके मारतील, ते तर बाकी तर लोकांनी पण सहन केलं होतं त्याच्या आधी. कुठलं दुःख होतं माहिती आहे? पहिल्यांदा इतिहासामध्ये, जसं मी जेव्हापासून परमेश्वर असेल तेव्हापासून पहिल्यांदा पिता आणि पुत्र वेगळे होणार होते.
येस.
आणि ते जे दुःख वियोगाचं दुःख आहे त्यातून येशू जाणार होता. आणि तो हे प्रार्थना करत होता की परमेश्वरा, हे जे दुःख आहे, शारीरिक दुःख, ते मी सहन करेल, त्याबद्दल माझी काही तक्रार नाहीये, पण तू मला सोडून जाणार आहे, हे जे दुःख आहे ते दुःख जर तो जो दुःखाचा प्याला आहे तो जर माझ्यापासून तू दूर करशील तर बरं होईल, पण माझी नाही तुझी इच्छा तू पूर्ण करतो.
येस.
You know प्रियांनो, आज आम्ही त्या परमेश्वरच्या, मी आज तुम्हाला परत परत हेच सांगते की तुम्हाला वाटेल की you know मी काय प्रीच करते, पण मला आज तुम्हाला हे सांगायचं आहे की परमेश्वर आमच्यावर किती प्रेम करतो.
येस.
तो एक पुत्र आपल्या पित्याला सोडू शकतो आणि एक पुत्र पिता आपल्या पित पुत्राला सोडू शकतो, कारण आमच्यासारखे पापी पुत्र त्याला मिळावेत.
येस.
तर आज त्याच्या प्रेमाची जी डेप्थ आहे ती आम्ही समजली पाहिजे. आणि योहानकृत शुभवर्तमानचं चौदाव्या अध्यायाचं अकरावं वचन हे सांगतं,
मी बापामध्ये आहे व बाप माझ्यामध्ये आहे असा माझा विश्वास धरा, नाही नाही तर त्या कामावरून तरी माझा विश्वास धरा.
येशू ख्रिस्त काय बोलतो? मी बापामध्ये आहे आणि बाप,
माझ्यामध्ये आहे,
आणि आम्हाला काय सांगितले? तुम्ही माझ्यामध्ये आणि मी तुमच्यामध्ये.
मी तुम्हामध्ये.
बरोबर. आता आम्ही वेगळे आहोत. येशू बापामध्ये, बाप येशूमध्ये आहे, ते एक आहेत. आता परमेश्वर सांगतो की आता तुम्ही वेगळे झालात पापामधून, पापामुळे. आता तुम्ही माझ्यामध्ये या आणि मी तुमच्यामध्ये येईल. पण आमच्यामध्ये काय आहे? पाप आहे. बरोबर.
येस.
मग येशू ख्रिस्ताने, येशू ख्रिस्ताची ही योजना होती किंवा पिता पुत्र पवित्र आत्म्याची ही योजना होती की आम्ही जसे एकत्र आहोत तसे तुम्ही पण आमच्यामध्ये एकत्र व्हा.
येस.
पण आमच्यामध्ये काय आलं?
पाप.
पाप आलं. म्हणून ते पाप घेण्यासाठी येशू ख्रिस्त या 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 जगामध्ये आला आणि पापाची जी सजा होती ती मृत्यू त्याने तिथून त्या you know त्या क्रुसावर घेतली आणि आमच्यासारख्या पुत्रांना पुन्हा एकदा आपला बाप मिळवून दिला.
Yes, hallelujah.
आमचा खरा बाप कोण आहे ओळखायला शिका.
येस.
कोण आहे खरा बाप?
देव.
जो स्वर्गीय पिता आहे तो आमचा खरा बाप आहे. त्या खऱ्या बापाकडे आम्हाला घेऊन जाण्यासाठी येशू ख्रिस्ताने ती किंमत दिली. आणि मग स्तोत्रसंहिता बावीस एक ते दोन वचन, आणि स्तोत्रसंहिता बावीस मध्ये इतक्या सुंदर प्रकारे ॲक्च्युली ते जे दुःख आहे येशू ख्रिस्ताचं त्या क्रुसावरचं, तो कसं सहन करत होता त्या शब्दामध्ये ते लिहिलेलं आहे. आणि आपण जाणू शकतो की येशू ख्रिस्तानी आम्हाला आमच्या पित्याकडे परत घेऊन जाण्यासाठी किती मोठं दुःख सहन केलेलं आहे. स्तोत्रसंहिता बावीसवा एक ते दोन वचन वाचूया.
माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का सोडले आहे? तू मला सहाय्य करायला व माझ्या कन्याचे शब्द ऐकायला का दूर आहेस? हे माझ्या देवा, दिवसा मी हाक मारतो पण तू उत्तर देत नाहीस आणि रात्रीही मी उगा राहत नाही.
तो इथं परमेश्वर येशू ख्रिस्त काय म्हणतो? याच्या आधी जेव्हा पण येशू ख्रिस्तानी प्रार्थना केली, सगळी प्रार्थना ऐकली? ऐकली की नाही ऐकली?
येस.
हां, जे पण येशूनी मागितलं येशूला मिळालं, एकदम you know तुरंत मिळालं, लगेच मिळालं.
लगेच.
आणि आता येशू ख्रिस्त काय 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 प्रार्थना करतोय? माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का सोडले आहे?
येस.
तुम्हाला सहाय्य करायला व माझे कन्याचे शब्द ऐकायला का दूर जातो? तुझा पुत्र आज एवढ्या दुःखामध्ये आहे. जेव्हा येशूला पर पित्याची खूप जरूर होती त्यावेळेस पित्याने आपलं मुख त्याच्यापासून फिरवलं होतं. लक्षात ठेवा.
येस.
प्रियानो, आज येशू ख्रिस्तानी आमच्यासाठी किती मोठं दुःख सहन केले. आणि पुढचे बारावं वचन हे सांगतं, पुष्कळ गोऱ्यांनी मला वेढले आहे, बाशानाच्या बळकट गोऱ्यांनी मला घेरले आहे, फाडून खाणारा व गरजणारा सिंह तसे ते माझ्यावर आपले तोंड वासतात. You know Roman सैनिक आणि यहुदी लोकांनी येशू ख्रिस्ताची अशी हालत करून ठेवली होती की you know त्या गोऱ्यांनी, जसं तुम्हाला समजा खूप साऱ्या you know शिंग असलेल्या बैलांनी जर वेढून घेतलं, गरजणाऱ्या सिंहांच्या मध्ये जर तुम्हाला टाकण्यात आलं तर तुमची काय अवस्था होईल? You know येशूची तशी अवस्था होती. मी पाण्याप्रमे ओत पाण्याप्रमाणे ओतलेला आहे, माझे सर्व हाडांचे सांधे निखळले आहेत, माझे हृदय मेणासारखे झाले आहे, ते माझ्यामध्ये विरघळले आहे. You know अशी अवस्था येशूची होती की त्याचे सगळे हड्डी आपण मोजू शकत होता.
Yes.
असं लिहिलेलं आहे की तो मनुष्य आहे हे दिसण्याच्या बाहेर तो गेला होता. लोक ओळखत पण नव्हते की हा मनुष्य होता, इतकी त्याची हालत you know Roman सैनिकांनी केलेली होती. तर इथं लिहिलेलं आहे की मी पाण्याप्रमाणे ओतला गेलेलो आहे, माझ्या हाटा हाडांचे सांधे निखळले आहेत, माझे हृदय मेणासारखे झाले आहे, ते माझ्यामध्ये विरळ गेले विरघळले आहे, माझी शक्ती खापरीप्रमाणे चुकून सुकून गेली आहे, माझी जीभ माझ्या टाळ्याला चिटकली आहे आणि तू मला मरणाच्या धुळीत ठेवले आहे.
Yes. Yes.
कुणी केलं हे? पित्यानी आपल्या पुत्राची अशी अवस्था केली होती.
Yes.
कुणासाठी?
आपल्यासाठी.
माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी. आणि पुढचं वचनाचं सांगतं, कारण कुत्र्यांनी मला वेढले आहे, दुष्कर्म करणाऱ्यांच्या टोळींनी मला वेढले आहे, त्यांनी माझे हात आणि माझे पाय विंधिले आहेत, म्हणजे माझ्या पा हात आणि पायामध्ये खिळे ठोकलेले आहेत, मला आपली सर्व हाडे मोजता येतात, ते माझ्याकडे पाहतात व टक लावतात, ते आपापसात माझी वस्त्रे वाटून घेतात व माझ्या पांघरुणावर चिठ्ठ्या टाकतात.
येस.
इमॅजिन करा क्रुसावर काय काय झालं त्या दिवशी. हे ना, हे विसरून जायच्या गोष्टी नाही आहेत. हे येशू ख्रिस्ताचं वर्णन आहे, जो क्रुसावर असताना त्याच्या त्यांनी त्याच्या भावना आहेत या ज्या इथं शब्दांमध्ये व्यक्त केलेल्या आहेत, ज्याचे आपण इमॅजिन पण करू शकत नाही, आम्ही विचार पण करू शकत नाही की येशू ख्रिस्ताबरोबर त्या दिवशी काय झालं होतं. आम्ही फक्त इथं शब्दामध्ये वाचतो, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा येशू ख्रिस्त त्यातनं जात होता चर्च, ते दुःख फक्त त्याला आणि पित्यालाच माहिती होतं. आणि म्हणून तो आपल्या पित्यापासून दूर झाला की आपल्यासारख्या आदामाचे पुत्र जे पापामुळे पित्याच्या संगतीपासून दूर झाले होते त्यांना परत एकदा मिळवावं. म्हणजे एक डिवाइन एक्सचेंज, एक स्वर्गीय अदलाबदली ती अशी झाली होती की आमच्यासारख्या पापी पुत्रांना आपल्या पित्याला मिळवण्यासाठी पित्याने आपल्या स्वतःच्या एकुलत्या एका पुत्राला आपल्यापासून दूर केलं.
येस.
ते जर दुरावा झाला नसता तर कदाचित आम्ही आमच्या बापाला परत भेटलो नसतो. तर आम्ही पित्याच्या आणि पुत्राच्या प्रेमाची खोली कधी समजणार?
येस.
ज्या दिवशी आम्ही पित्याच्या आणि पुत्राच्या प्रेमाची खोली पवित्र आत्मा आणि वचनाच्या द्वारे समजू, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आमचा उद्धार झालेला असेल. त्या त्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या पित्यावर पूर्ण मनाने, पूर्ण शक्तीने, पूर्ण बुद्धीने प्रेम करू शकू.
Yes.
आमेन. तर तुम you know तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता आणि कधीच वेगळे नाही झाले आणि एक दिवस तुम्ही दुरावता, त्या प्रिय माणसाला जेव्हा तुम्ही मिस करता तेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला किती दुःख होतं.
Yes.
बरोबर? कोणी अचानक, जसं कोरोनामध्ये खूप सारे अचानक मृत्यू झाले, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली, आपले प्रिय लोक आम्हाला सोडून गेले, आजही आम्ही त्यांच्या आठवणीमध्ये you know तडपत आहोत. तर जेव्हा ज्याच्यावर आम्ही जीवापाड प्रेम करतो तो मनुष्य जेव्हा आमच्यापासून दूर जातो, ते जे दुःख असतं येशू ख्रिस्तानी आमच्यासाठी सहन केलेलं आहे. किंवा कोणी आपल्यावर you know काहीच कारण नसताना लोक जेव्हा आम्हाला आमच्याकडे तोंड फिरवतात, आमचा द्वेष करतात, आम्हाला सोडून जातात आणि आम्ही विचार करत राहतो की माझी काय चूक आहे, मी काय केलंय, मी डिझर्व करत नाही, पण लोक आम्हाला सोडून जातात. प्रियांनो, ते दुःख येशू ख्रिस्ताने, येशूची काही चूक नव्हती तरी पित्याने आपलं मुख त्याच्यापासून फिरवलं. ते जे नाकारण्याचं दुःख आहे, ते जे सोडून दिल्याचं दुःख आहे, येशू ख्रिस्ताने क्रुसावर त्याचं सहन केलंय. म्हणून आज आम्हाला सोडून दिल्याचं जे दुःख आहे, आम्हाला जे नाकारण्याचं दुःख आहे, तो भलीभाती समजू शकतो की आम्ही कशातून जात आहोत.
Yes.
प्रियांनो, येशू जेव्हा क्रुसावर हे बोलत होता, त्याची त्याच्या मागची वेदना वेदना आम्ही समजून घेतली पाहिजे आणि आमची वेदना तो समजतो. कारण you know येशू ख्रिस्ताला कधीच कळायला नसतं की सेपरेशनचं दुःख काय, कारण ते एकत्र होते. येशू ख्रिस्त आम्ही ज्या दुःखातनं जातो त्या प्रत्येक दुःखातनं गेलाय. त्यामुळे आपण येशू ख्रिस्ताला कधी बोलूच शकत नाही की तुला काय माहिती माझं दुःख, तुला काय माहिती मी कशातनं जातो. आपण किती वेळा भांडतो देवाशी, तू माझे अश्रू बघू शकत नाही, तू माझं रडणं बघू शकत नाही, तू माझी प्रार्थना ऐकू शकत नाही. किती दिवस किती दिवस मी प्रार्थना करू परमेश्वरा? प्रियांनो, कधीच परमेश्वराला असं बोलू नका, कारण जी दुःख तुम्ही सहन करता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने त्यांनी दुःख त्या क्रुसावर सहन केलेले आहेत.
Yes. Yes.
आमेन. तर इतके मोठे बलिदान करूनही आज आम्ही पित्याचे खऱ्या अर्थाने पुत्र बनले आहोत का?
Yes.
येशू ख्रिस्ताने आपल्या पित्याला स्वर्गामध्ये सोडून पृथ्वीवर आला. क्रुसावर पण त्यांनी पित्याने त्याला आमच्यासाठी सोडून दिलं ताकी आम्ही पित्याचे पुत्र बनावं. तर आपण खऱ्या अर्थाने त्या पित्याचे पुत्र बनले आहोत का, की आजही आम्ही क्रुसावरच्या बलिदानाला व्यर्थ करत आहोत?
Yes.
ज्या सहभागितेसाठी येशूने क्रुसावर प्राण दिले ती आम्ही मिळवली आहे. ज्या उपस्थितीसाठी येशू ख्रिस्ताने क्रुसावर आम्हाला आईनं स्वतःचा प्राण दिला की आम्ही पित्याला भेटावं, ते पवित्र आत्म्याची पवित्र आत्म्याचा अभिषेक आम्हाला मिळावा, तो आम्ही मिळवला आहे. पाप माणसाला देवापासून दूर करते. येशूने येऊन पापाला क्रुसावर घेतले, परंतु आजही आमच्या आयुष्यातनं पाप गेलंय की आम्ही जाणून बुजून पाप करतच आहोत.
Yes.
माहिती हे पाप आहे तरी पण आम्ही पाप करतोय आणि पित्यापासून दूर जात आहोत. पाप करूनही आम्हाला पश्चाताप होत नाही. पास्टरांनी आता खूप सुंदर प्रकारे समजवलं की पश्चाताप काय आहे. Sorry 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 हा पश्चाताप नाहीये.
येस.
जेव्हा पश्चाताप होतो आणि जे केलंय त्याच्याबद्दल जेव्हा आम्हाला द्वेष नफरत निर्माण होते तो खरा पश्चाताप आहे.
येस.
जेव्हा मी एखादं वाईट कृत्य करतो आणि आम्हाला पश्चाताप होतो आणि परत ते वाईट कृत्य न करण्यासाठी आमच्या मनामध्ये त्या कृत्यासाठी द्वेष पैदा होतो, तो खरा पश्चाताप.
येस.
तो आम्ही केलाय. चर्च, दैनंदिन जीवनात जेव्हा आम्ही छोटी छोटी पापं करतो किंवा छोटे छोटे चॉईसेस असतात आम्हाला, व्हॉट्सअप उघडतो, फेसबुक उघडतो, बघायचं की नाही बघायचं, बोलायचं की नाही बोलायचं, मैत्री करायची की नाही करायची, शेजारनी उसनं मागायला आली तर द्यायचं की नाही द्यायचं, तोंडातनं घाण शब्द बोलायचे की नाही बोलायचे, पाठीमागे बा गोष्टी करायच्या की नाही करायच्या, प्रार्थना करायला टाईम आहे पण एक मोबाईल पण टी व्ही पण मनामध्ये टेम्प्ट करतोय, मी प्रार्थना करू की मोबाईल बघू, मी बायबल वाचू की थोडा वेळ टी व्ही बघू. चॉईसेस आहेत.
येस.
आम्ही कुठलं चॉईस कुठलं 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 चॉईस करतो? परमेश्वर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची सुधी घेतो, म्हणजे तो बघतो, तो नोटीस करतो की आम्ही काय चूज करत आहोत.
Yes.
You know, येशू ख्रिस्ताला पाठवलं आमच्यासाठी की आम्ही त्याला मिळावं, आणि आज आम्ही त्याला सोडून देतोय आणि जगाला जवळ करत आहोत.
Yes.
आणि लिहिलंय, जगाबरोबर मैत्री, परमेश्वराबरोबर वैर आहे.
वैर आहे.
तर चर्च, परमेश्वराचं वैर आम्हाला परवडणारं नाही आहे, कारण तो आमच्यावर प्रेम करतो.
येस.
आणि जेव्हा आमचं लेकरू आमच्यापासून दुरावतं, आम्हाला किती त्रास होतो, किती किती त्रास होतो.
येस.
म्हणजे आपल्याला समजा आपला एक जवळचा माणूस आम्हाला जेव्हा सोडून जातो, विचार करा, पित्याने आपल्या पुत्राला थोड्या वेळासाठी सोडून दिलं ताकी आमच्यासारखे लोक, आमच्यासारखे पापी परमेश्वराला परत मिळावेत. तर आज पवित्र आत्मा परमेश्वराने आमच्यासाठी याच्यासाठी दिला आहे की जो पवित्र आत्मा आहे ना, तो हमेशा आमच्या नेहमी आमच्या हृदयामध्ये जो टाकला गेलाय, जो प्रेमाचा आत्मा आहे, असं लिहिलंय की तो प्रेमाचा आत्मा आहे.
येस.
तो जो प्रेमाचा आत्मा आहे नेहमी आम्हाला परमेश्वराकडे अट्रॅक्ट करतो, नेहमी आम्हाला परमेश्वराच्या उपस्थित आपण म्हणतो आ पवित्र आत्मा ले तू मुझे ले चल you know येशू के चरणों में.
यीशु के चरणों में.
तो हा जो पवित्र आत्मा आहे त्याला आम्हाला आमच्या जीवनामध्ये कार्य करायला दिलं पाहिजे.
येस.
आम्ही पवित्र आत्म्याला म्हणतो, तुला जेव्हा तुझी जेव्हा जरूरत आहे तेव्हा मी तुला तुझं ऐकेल, थोडं शांत बस, मला थोडं व्हॉट्सअप फेसबुक थोडं जरा मला माझं काम करू दे, जेव्हा तुझं काम असेल तेव्हा मी तुला सांगतो. पण परमेश्वराचं वचन सांगतं, जे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने चालतात किंवा पवित्र आत्म्याद्वारे चालतात तेच परमेश्वराचे पुत्र आहेत, तेच परमेश्वराची लेकरं आहेत.
Right.
तर आज पुन्हा एकदा हा एक प्रश्न आहे आमच्या समोर की आज जेव्हा येशू ख्रिस्त आरोळी मारत होता की हे पित्या, हे पित्या, तू मला का त्यागलंस, का सोडलंस, ना किती वेदना असेल त्याच्यामध्ये.
येस.
ते कुणासाठी केलं होतं? माझ्यासाठी. तर आज पुन्हा एकदा मला असं वाटतं की आपण पश्चाताप करून आपल्या बापाकडे परत यावं आणि येशू ख्रिस्ताची ती जी आरोळी आहे त्याला न्याय द्यावा की तो आमच्यासाठी पित्यापासून सेपरेट झाला, कारण आम्ही त्याला परत मिळावं.
Yes.
Amen, amen, amen.